आज कणकुंबीत सर्वात जास्त पावसाची नोंद. खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागात जास्त पावसाचे प्रमाण आहे, त्यामुळे कणकुंबीत सर्वात जास्त पावसाची नोंद 105 मिलीमीटर इतकी आहे. त्यामुळे या भागातील नदी नाल्यांना पाण्याचा प्रवाह वाढला. जांबोटीजवळील हवनहट्टीतील मलप्रभा नदीतील स्वयंभू मारुती मंदिराचा बराचसा भाग पाण्यात बुडालाय. पुढील 2 दिवस सतत पाऊस पडत राहिल्यास हबनहट्टीचे स्वयंभू मारुती मंदिर पाण्याखाली जाण्याची चिन्ह दिसत आहेत. सतत सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे खानापूर शहरातील मलप्रभा नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढली आहे. तसेच तालुक्यातील पांढरी नदी, महदाई नदी व तालुक्यातील नाले तलावाच्या पात्रात पाण्याचा साठा वाढलाय. तालुक्यात शेतीच्या कामांना जोर आला असून भात लागवडीची लगबग सुरू आहे. सध्या सर्वत्र भात लागवडीची कामं आल्याने भात लागवडीच्या कामांना मजूर मिळणं कठीण झालं. त्यामुळे शेतकरी वर्ग मजूर मिळवण्याच्या प्रयत्नात धडपडत आहे. गेल्या 24 तासात खानापूर तालुक्यात झालेल्या पावसाची नोंद अशी आहे. खानापूर 84 मिलीमीटर, नागरगाळी 18.4 मिलीमीटर, बिडी 21.8 मिलीमीटर, कक्केरी 13.8 मिलीमीटर, गुंजी 76 मिलीमीटर, लोंढा 69.4 मिलीमीटर, जांबोटी 100.2 मिलीमीटर, तर सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी इथं 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.